नंदुरबारमधील बनावट जन्ममृत्यू नोंदणी रॅकेटमध्ये एक हजार एकशे बावीस बोगस लाभार्थी, प्रमाणपत्रे रद्द करून गुन्हे दाखल करा, किरीट सोमय्या. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यात उघडकीस आलेल्या बनावट जन्म व मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र रॅकेट प्रकरणाने राज्यभर खळबळ उडवली असून या रॅकेटमधून तब्बल एक हजार एकशे बावीस बोगस लाभार्थी आढळल्याची धक्कादायक माहिती भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी दिली आहे. या सर्व बोगस लाभार्थ्यांना देण्यात आलेली जन्ममृत्यू प्रमाणपत्रे तात्काळ रद्द करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी ठाम मागणी त्यांनी यावेळी केली. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर किरीट सोमय्या यांनी नऊ फेब्रुवारी रोजी नंदुरबार जिल्ह्याचा दौरा करत जिल्हा प्रशासनातील सर्वच प्रमुख अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी नंदुरबार नगरपरिषद, शहर पोलीस ठाणे तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट देत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि नगरपालिकेचे परिवीक्षाधीन मुख्याधिकारी शिवांश सिंग यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना किरीट सोमय्या यांनी सांगितले की नंदुरबार नगरपालिकेतील काही सरकारी अधिकारी आणि दोन खाजगी एजंट यांनी संगनमत करून एक हजार एकशे बावीस बोगस जन्ममृत्यू प्रमाणपत्रे वितरित केली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या तथाकथित लाभार्थ्यांनी जन्म किंवा मृत्यू नोंदणीसाठी साधा अर्ज देखील केलेला नसताना त्यांना थेट बनावट प्रमाणपत्रे देण्यात आली. या संपूर्ण रॅकेटचा तपास सध्या जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून गेल्या आठवड्यात पोलिसांनी हे रॅकेट उघडकीस आणत या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आली असून पुढील चौकशी वेगाने सुरू आहे. किरीट सोमय्या यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की इतक्या मोठ्या प्रमाणावर बनावट प्रमाणपत्रांचे रॅकेट चालवणे हे केवळ कनिष्ठ कर्मचाऱ्यांचे काम नसून यामागे मुख्य सूत्रधार, मास्टरमाइंड कोण आहे याचा शोध लागणे अत्यंत गरजेचे आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. दरम्यान नंदुरबार दौऱ्यात सोमय्या यांनी अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया प्रकरणासंदर्भातही अधिकाऱ्यांशी चर्चा केली. जामिया इस्लामियावर करण्यात आलेल्या कारवाईनंतर पुढील आठवड्यात आणखी एक महत्त्वाची कारवाई अपेक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. जामिया इस्लामियाला विदेशी देणग्यांवर बंदी घालण्यात आल्यानंतरही काही परदेशी संस्थांकडून देणग्या मिळाल्याचे समोर आले असून या देणग्याही आता चौकशीच्या कचाट्यात आल्या असल्याचे सोमय्या म्हणाले. जामिया इस्लामिया प्रकरण सध्या अर्धन्यायालयीन प्रक्रियेत असल्याने तेथे प्रशासक नेमण्यास विलंब होत असल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केला. नंदुरबारमधील बनावट जन्ममृत्यू प्रमाणपत्र रॅकेट प्रकरणामुळे प्रशासन, राजकीय वर्तुळ तसेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत असून या प्रकरणातील सर्व दोषींवर कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.
सगळे जे अधिकारी आहे, पोलीस, जिल्हाधिकारी, नंदुरबार नगरपालिकाचे सीओ आणि आरोग्य विभाग या सगळ्यांनी कबूल केलं की गेल्या दोन तीन वर्षात नंदुरबार नगरपालिकेतील काही सरकारी अधिकारी आणि दोन एजंट यांनी मिळून अकराशे बावीस बोगस जन्म दाखले दिले, त्याचं रजिस्ट्रेशन केलं, त्या संबंधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौपन्न सर्टिफिकेट मिळाले आहे, परंतु एकंदर अकराशे बावीस बोगस सर्टिफिकेट देण्यात आले आहे.
सर
या सगळे सर्टिफिकेट रद्द करण्याची मी मागणी केली होती, ती प्रक्रिया सुरू करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. पुढच्या आठवड्याभरात हे अकराशे बावीस रद्द होणार. दुसरा जो माझा मेन आग्रहाचा मुद्दा होता की हा नगरपालिका लेवलचा कोणतरी पिऊनचं एकट्याचं काम नाही आहे. हे अकराशे बावीस लोक जे आणले आहेत त्याच्या मागचं मेन मास्टर माइंड कोण आहे त्याची पण चौकशी व्हायला हवी. एक गोष्ट सांगितली मी तुम्हाला की तीन सरकारी अधिकारी आणि तीन दुसरे म्हणजे नगरपालिकेचे सहा लोकांना अटक झाली. पुढचं जे आहे की यात मोठ्या प्रमाणात लोक इन्व्हॉल्व आहे. आता नगरपालिकाचा सीओ त्यावेळी जो असेल की त्याने आपला पासवर्ड कसं काय दिला. दुसरी सगळ्यात धक्कादायक बाब अशी आहे की गेले दोन अडीच वर्ष तर चालू आहे, एक कागद नाही, अर्ज पण नाही आहे, पुरावा मारा गोली, आणि अर्ज नसताना हे जे महाभयानक असा प्रकारचं एक प्रकरण मालेगावला झालं होतं, पण त्यात किमान अर्ज होता आणि तहसीलदारची सही बनावटी होती. इथे तर सगळेच नकली आहेत आणि ते भयानक बाब आहे. या संबंधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः मला सांगितलं, मी त्यांना त्यावेळी हा विषय सांगितलं की स्वतः जाऊन चौकशी करा आणि जे कोणी असेल त्या सगळ्या मी मागणी केली अकराशे बावीस लाभार्थी यांना पण आरोपी करावे लागणार. इथे पोलीस अधिकारी टाळाटाळ करतायत, पण मी स्पष्ट सांगितलंय की जो लाभार्थी आहेत काही कागद नसताना त्यांनी मग कोणी पंचवीस हजार खर्च केले की कोणी एक लाख पंचवीस हजार, या सगळ्यांवर कारवाई होणार. दुसऱ्या जिल्ह्यात पण मी मालेगावचं उदाहरण आपल्या हातात दिलं ना की मालेगावमध्ये तीन हजार नऊशे सत्याहत्तर रद्द करण्यात आले आणि एक हजार चव्वेचाळीस अशाच पद्धतीने बनावट अर्जाच्या आधारावर आदेश दिला होता. जिथे जिथे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय तिथे कारवाई होत राहील. जो जामिया इस्लामियाचा जो विषय आहे तो वेगळा आहे, तो पण विषय आम्ही आज परत एकदा पाठपुरावा केला आहे. त्यात एक पुढची एक कारवाई अपेक्षित आहे, ते मला असं वाटतं की आठवडाभरात ती पण होणार.
जे त्यांनी शेड्यूल का ट्राईब लोकांची जमीन घेतली अनुसूचित जमातीची, त्याच्यावर कारवाई ऑलरेडी झालेली आहे. एफ सी आर एने जे एकशे सहा कोटी रुपयेची प्रॉपर्टी, त्यात प्रॉपर्टी आयडेंटिफाय झाली आहे, ती पण प्रक्रिया सुरू झालेली आहे. यात आणखीन काही गोष्टी आहेत की यांनी बनावट डोनेशन दाखवले आहे. फॉरेनचं डोनेशन बंद झालं तर आता काही ट्रस्ट कडून, व्यक्तींकडून बनावट डोनेशन आलेलं दाखवले आहेत, त्याची चौकशी इन्कम टॅक्स करीत आहे. जामिया जामियावर प्रक्रिया सुरू आहे आणि ती लीगल सेमी ज्युडिशरी प्रक्रिया असल्यामुळे शेवटी प्रशासक नेमावा लागतो, पण त्यात आता ती प्रक्रिया सुरू आहे. आता दोन प्रकारचे नवीन घोटाळे, इथला हा घोटाळा एक कॅटेगरी आहे. उद्या मी संभाजीनगरला सिल्लोडला जाणार आहे, तिथल्या गावात, तिथे तिथलं गावाचं कॉम्प्युटर टर्मिनल हॅक करून महाराष्ट्राचे नाही असे हजारो लोकांचे तिथे पण चार हजार सर्टिफिकेट दिले गेले आहे. तर त्यात बाहेरचे लोक निश्चितपणे, जसं मी जो गेले वर्षभर सांगत होतो की बांगलादेशी, रोहिंग्या ज्याचा भारतात जन्म नाही झाला असे लोक, तर महाराष्ट्र सरकारने एक लाख चोवीस हजार प्रमाणपत्र रद्द केले. त्यात एक पण मायका लाल पुढे आला नाही की मी हिंदुस्थानी आहे, माझा हिंदुस्थानात जन्म झालाय, त्याचं प्रमाणपत्र आहे. मग तो कुठला आहे ते तर पुढच्या एटीएस पाहणार. अनेक वर्षानंतर आता महाराष्ट्राच्या जनतेला, मग ते महापालिका असो, जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, विकास, नरेंद्र मोदीजींनी आता विकास हे लोकशाहीचा मुख्य मुद्दा असला पाहिजे. देवेंद्र फडणवीस त्याची अंमलबजावणी करीत आहेत, तर विकासावर विश्वास.